नमस्कार. काय तुमच्या घरात वाढदिवस, मुंज, बारसं, ढवाळ जेवण, रिटायरमेंट करायचं आहे, तेही सुरभी गार्डन हॉललाच का? तर आजपर्यंत तुम्ही सर्वात जास्त चविष्ट जेवण व सुंदर डेकोरेशन सुरभी गार्डन हॉलचेच ऐकलेलं आहे. सुरभी हॉल आता 100 ताटाचे जेवण 31,000मध्ये देत आहे. त्यामध्ये तुम्हाला 8000 स्क्वेअर फूट हॉल असेल, स्टेज डेकोरेशन असेल, एंट्री डेकोरेशन असेल. यामध्ये तुम्हाला 10 सोफा, 200 खुर्ची, सेल्फी पॉईंट, दोन AC room, garden, sound system मिळेल. जेवणामध्ये आमच्याकडून welcome drink असेल, कलकत्ता जामून असेल, चपाती असेल, राईस असेल, दोन सुकी भाजी असेल, पातळ भाजी असेल, पकोडा असेल, सॅलड, मीठ, लिंबू, लोणचं, पापड, जारचे पाणी असेल. गोल्डनचे बफे सेट असेल, कॉपरचे भांडे असेल, राऊंड टेबल, खुर्ची, खुर्ची कव्हरसह 10 वर्षाचा अनुभव असे विविध पॅकेज निवडा. तुमचे कार्य मंगलमय बनवा सुरभी गार्डन हॉलमध्येच.